फुलेपीठ, बंधू भगिनींनो, पत्रकारांनो, बांधवांनो, आजचा हा मेळावा आहे. या राज्यामध्ये अतिशय भेदरलेल्या अवस्थेची स्थिती निर्माण होण्याचं काम झालं, परंतु महाराष्ट्रात विधानसभेत असू द्या किंवा प्रशासनात असू द्या, पहिला आवाज उठवण्याचं काम छगन भुजबळनी केलं, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन आपण केलं पाहिजे. आपण त्यांनी कुठल्या समाजाच्या विरोधातलं नाही बोलले किंवा आम्ही मंडळी बसलेलो विरोधात कुणाच्या बोलत नाही. फक्त आमचं म्हणणं आहे की ज्यांना काही अजून मिळालंच नाही त्यांच्या ताटातली भाकरी काढू नये, हे साधं सोपं गणित आहे. म्हणून साठी ह्या मेळाव्याच्या माध्यमातून तुमच्या दिलासा देण्याचं काम आम्ही मंडळी करतोय. आणि ह्याचं परिवर्तन तुझं कशात झालं पाहिजे? आमच्या लिंगे साहेबांनी सांगितलं त्यात झालं पाहिजे, तर खऱ्या अर्थानं आम्हाला यश मिळणार आहे. तुमची ओबीसीची ताकद फार मोठी आहे. आपण 85% म्हणतोय, 85% आहे, पण मेळावे करताना आम्ही विचार करतोय आम्ही किती लोक येतोय ह्याचं चिंतन झालं पाहिजे. आणि उद्या स्टेजच्या खाली गेलो तर आपापल्या पक्षात जाणार. म्हणून भुजबळ साहेब, माझं पुन्हा तुम्हाला साकडं आहे, जोपर्यंत तुमचा पक्ष काढणार नाही तोपर्यंत तुम्हाला न्याय मिळणार नाही. माझं म्हणणं आहे, जोपर्यंत आपलं काय आपण सारं करतोय, पण मागणाराच माणूस आपला नसेल देणारा तिथं, तर तुमचं करायचं काय? म्हणून बांधवांना ह्याचा विचार झाला पाहिजे. भुजबळ साहेब, ह्या मुद्द्याशी आम्ही तुमच्या बरोबर आहे. माझा राष्ट्रीय समाज पक्ष सर्व ताकदीने तुमच्या बरोबर असेल एवढं आम्ही सांगू इच्छितो. आणि आपलं म्हणणं आहे, जर ह्यात क्रांती होत असेल तर आपलं होणार आहे. उद्या पंतप्रधान व्हावं लागेल, मुख्यमंत्री व्हावं लागेल, आरक्षण पुन्हा मागायचं आपण. जी मागणारी यंत्रणाच आपल्या हातात नसेल तर आपल्याला देणार आहे कोण? म्हणून तुमच्या जागृतीचं चॅलेंज ह्याच्यात मतात झालं पाहिजे एवढी विनंती करतो. आणि भुजबळ साहेब, मी तह्यात तुमच्याबरोबर आहे एवढा विश्वास शब्द देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
यानंतर OBC Elgar मेळाव्याचे सन्माननीय समन्वयक माननीय शब्बीरभाई अन्सारी साहेब यांना मी विनंती करतो की आपण या आजच्या या मेळाव्याला या ठिकाणी संबोधित करावं, मार्गदर्शन करावं.
आज के इस पंढरपुर, जो पूरे पश्चिम महाराष्ट्र का कल्ब का शहर कहा जाता है, जिसमें सारी जाति जमाती के लोग रहते हैं, उस एल्गार मेळावा के अध्यक्ष, आप सबके हमारे लड़वैया नेता, जिन लोगों ने ओबीसी की आवाज को बंद करने की और खत्म करने की कोशिश की थी, आप देख रहे हैं 7 महीने से इन ओबीसी की आवाज को बुलंद करने के लिए जो शख्स उठ के खड़ा है, जिसने आवाज उठाई है, उसका नाम है आली जनाब इज्जत मआब छगन भुजबल साहब। 7 महीने से क्या नाटक चल रहा है ये महाराष्ट्र में? 2 महीने तक तमाम ओबीसी के नेता खामोश बैठे रहे। भुजबल साहब, उन्होंने भी कुछ नहीं कहा। हद से ज्यादा बात बढ़ गई। कब तक ओबीसी समाज के ऊपर आप जुल्म करते रहोगे? 70-75 साल हो गए, सारी जगह आप सत्ता में, हर जगह आप, और फिर हमको दबाने की कोशिश की जा रही है। हमारे घरों को जलाया जा रहा है, आमदारों के दुकान जला, घरों को जलाया जा रहा है, होटलें जलाई जा रही, कोई बोलने के लिए तैयार। भुजबल साहब उठे, उन्होंने एक आवाज उठाई। मालूम है 5 महीने से एक ही नाम का नाम लिया जा रहा है, जिनके खिलाफ बातें की जा रही है, बुरा बुरा भला भला कहा जा रहा है, क्या नहीं सो कहा जा रहा है। क्यों बात, क्या बात है भाई? ओबीसी के बहुत नेता है यहाँ बैठे हुए हैं, बड़े बड़े नेता है, उनका नाम क्यों नहीं लिया जाता है? उनकी बात क्यों नहीं जीती है? वो भी ताकतवर है मगर वो जूनियर है। भुजबल साहब एक सीनियर आदमी है और उन लोगों को जो भुजबल साहब के रोज बारे में रोज गलत गलत बोलते हैं, भुजबल साहब अगरचे खड़े हो जाए तो ये 345 375 जमातों को इकट्ठा करने की ताकत किसी में है तो वह सिर्फ भुजबल साहब में है। वही सबको एक जगह ला सकते हैं। और देख रहे हैं आप कि भुजबल साहब का त्याग, भुजबल साहब की कुर्बानी, भुजबल साहब ने सारे नेताओं को एक जगह खड़ा किया। कह रहे अभी भी नहीं समझोगे, अरे न समझोगे तो मिट जाओगे ओबीसी वालों।
न समझोगे तो मिट जाओगे ओबीसी वालों, तुम्हारी दास्तां तक भी न होगी इस हिंदुस्तान में. आवाज बुलंद करने वालों को दबाया जा रहा है. और भुजबल साहब त्याग लेके बैठे हैं, सब ओबीसी के नेताओं को बोल रहे हैं आओ, अगर हम ये आवाज नहीं उठाएंगे तो देख रहे हैं आप क्या हो रहा है. गवर्नमेंट हट रही है. हमारा एक सर्कुलर जीआर ने निकलता है. एक अभी महादेव खोड़ी समाज का आदमी बोल रहा था कि एक सर्कुलर ने निकलता है, हर 8 दिन में एक जीआर निकल रहा है, नवा नवा जीआर निकल रहा है. गवर्नमेंट डर रही है, मगर गवर्नमेंट से ज्यादा अगर कोई ये 92 कुली, ये 94 96 कुली, ये कुनबी किससे डर रहा है? तो वो एक ही शख्स से डर रहा है जिसका नाम है छगन भुजबल. तो मालूम है कि अगर छगन भुजबल आ जाए तो हमारा समाज तो सिर्फ 15 और 20% का है, ये 80 लोगों को इकट्ठा कर रहा है और ये 80% का समाज अगर एक साथ आ जाएगा तो इनका नामो निशान भी नजर नहीं आएगा. और यही वजह है कि एल्गार मेळावे चल रहे हैं. मैं आम तमाम लीडरों को, ये बड़े बड़े लीडर हैं, बहुत अच्छे अच्छे लीडर हैं, ये बड़े बड़े अपने समाजों में लड़ रहे हैं, अपनी जाति जमातियों में लड़ रहे हैं, इनको जमा करने का काम भुजबल साहब कर रहे हैं. मैं इस तमाम नेताओं से हाथ जोड़ के विनंती करता हूं कि आप सब लोग एक साथ इकट्ठा हो जाओ. लोग कहते हैं भुजबल साहब 12 बलूतेदार के बहुत अन्याय करते हैं. एक गलत आदमी है बोलता है, वो विदर्भा का है, वो बोलता है भुजबल साहब, अरे मैं आज जिले में 3 दिन से फिर रहा हूं, मंगलवेड़ा में एक फकीर जमात का आदमी नगर अध्यक्ष बना, सांगोला में कौन नगर अध्यक्ष बना, पंढरपुर में कौन नगर, कुरुड़वाल में कौन बना, सोलापुर में कौन, 12 बलूतेदार सरपंच कौन बने और किसकी वजह से बने? कौन कहता है कि भुजबल साहब ने 12 बलूतेदार पे अन्याय किया है? ये हमको लड़के लेना पड़ेगा. हम आते नहीं है और इल्जाम लगाते. आइए, ये एल्गार में सब समाज आ जाइए, 12 बलूतेदार वो सब भुजबल साहब ने अपने लिए कभी नहीं लिया, ना लेगा. वो 12 हम यहाँ आश्वासन देते हैं 12 बलूतेदार को कि तुम्हारी लड़ाई लड़ने वाला ये सब नेता लोग हैं, एक साथ जमा हो जाओ, यकीनन तुम्हारा जो भी अन्याय है वो होगा. और आने वाले दिनों में रोज ये एल्गार होगी और जिस दिन ये एल्गार होगी, आज देख रहे हैं हमारे प्रकाश अन्ना सेंट के साथ बैठे हैं, उन्होंने एक आजाद मैदान में एप्लीकेशन दे दी कि 20 तारीख को कोई और कर रहा है तो हमको भी करने दो. हवा निकल गई, हवा.
हवा निकल गई. इसको बोलते हैं लड़ाई, और ये लड़ाई लड़ रहे हैं. आइए, इसके साथ मैं इसी के साथ अपनी बात को खत्म करता हूं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी.
धन्यवाद. यानंतर वंजारी समाजाचे नेते सन्मान्य प्राध्यापक TP Munde साहेब यांना मी विनंती करतो, आजच्या या विचारपीठावरून आज या ठिकाणी आपण विचार व्यक्त करावेत. सन्माननीय मुंडे साहेब.
आपले सर्वांचे नेते आदरणीय भुजबळ साहेब, आपले सर्वांचे नेते माननीय प्रकाश अण्णा शेंडगे, आपले नेते माधवरावजी जानकर, व्यासपीठावर बसलेली सर्व नेते मंडळी आणि समोर बसलेल्या माझ्या ओबीसी बांधवानो आणि बंधूनो, या महाराष्ट्रामधला ओबीसी बचाव हा एल्गार मेळावा पाचवा सहावा मेळावा होतोय आणि या मेळाव्याद्वारे आम्ही आपल्याला संघटित करण्याचा प्रयत्न करतोय. बाबानो, आपण जर संघटित झाला नाहीत तर आपल्या ज्या मनगुटीवर बसलेले हे मराठा समाजाचे नेते आहेत हे कधीच निघणार नाहीयेत. यांना जर बाजूला सारायचं असेल तर या महाराष्ट्रातला माधव 12 बलुतेदार, अल्पसंख्याक, SC हे सर्व जर एकत्र आले तर मित्र हो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय छगन भुजबळ साहेब होतील. छगन भुजबळ साहेब आणि माधवराव जानकरांच्या मताशी मी सहमत आहे. भुजबळ साहेब, शेंडगे साहेब, माधवरावजी जानकर साहेब, आम्हा सारख्यांना सर्वांना बरोबर घेऊन ओबीसीचा पक्ष काढा आणि या मराठ्यांना चारी मुंड्या चित करा. हे तुम्हाला आम्हाला करावं लागेल. कुठपर्यंत सहन करायचं? भुजबळ साहेब एकटे लढायलेत विधानसभेमध्ये, 30-40 आमदार ओबीसीचे आहेत, पण त्यांनी बलूत विकत घेतलेलं आहे, वेगवेगळ्या पक्षाच्या खाली दबत बसलेले आहेत. एकटे 86 वर्षाचा, 76 वर्षाचा हा योद्धा लढतोय आणि आपण जर त्यांच्या पाठीशी खंबीरपणानं जर नाही उभा राहिलो तर तुम्हाला पुढची पिढी माफ करणार नाही, पुढची पिढी माफ करणार नाहीये. म्हणून मी तुम्हाला सांगतो की बाबानो, जरा मजबूतीनं बाहेर या. अरे त्यांना तुमचा आमचा वापर केलाय, आज 70-75 वर्ष झालं, हा तुमचा आमचा वापर करून या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेत, उपमुख्यमंत्री झालेत, सत्ता ताब्यात घेतली, घरदार भरले आणि ओबीसी SCBC अल्पसंख्याक हा ओबीसी उपाशी राहिलेला आहे. आणि तरी आमच्यामध्येच यायचं. जरांगे आहे लक्षात ठेव, तुझ्या बाप जन्मी सुद्धा तुला ओबीसी मध्ये येऊ देणार नाहीयेत, हे समजून घे. भले आम्हाला माहित आहे, आम्हाला माहित आहे महाराष्ट्राची सत्ता तिथं कोण आहे आणि कोण तुला नाचवायला लागलाय हे आम्हाला माहित आहे. आणि याचा हिशोब तुम्हाला ओबीसी बांधवानो, याचा हिशोब तुम्हाला 2024च्या निवडणुकीत करावा लागेल. तरच तुम्ही आम्ही ओबीसी SCBC OBC जिवंत राहू. आता हे पहा, आताच शब्बीर अन्सारी साहेबांनी सांगितलं, कुणाला गोळ्या घालतो, कुणाला बघून घेतो, कुणाला काही करतो. मग आम्ही काही लपून बसलाव का बिळामध्ये? रस्त्याने, अरे रस्त्याने फिरतो बाबानो, मारलं तरी ओबीसी साठी आणि जिवंत राहिला तरी ओबीसी साठी. त्याच्यामुळे काही पर्वा नाही, काही पर्वा नाही. पण तुम्हाला मात्र ओबीसी मध्ये येऊ देणार नाहीयेत. झुंडशाही, गुंडशाही, दबाव तंत्र या सगळ्या पद्धतीनं तुमचं सध्या हे चालू आहे. पण एकटे भुजबळ साहेब नाहीत, तर या ठिकाणी व्यासपीठावर बसलेले एकापेक्षा एक वाघ साहेब आपल्या पाठीशी खंबीरपणानं उभे आहेत, खंबीरपणानं उभे आहेत.
अरे जिसको कोई नहीं, जिसको कोई नहीं उसको ओबीसी है यारो, ओबीसी आहे. तुमच्या सर्वांच्या पाठीशी ओबीसी आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेन की रोशनी चांद से होती है, सितारों से नहीं. मैत्री ईमानदार भुजबळ साहब के साथ और व्यासपीठावर बसलेले नेते के साथ होती है, तुम्हारे जैसो मराठे के गद्दारों के साथ नहीं है. हे लक्षात घ्या. आणि म्हणून आम्ही लढायला लागलो. तुम्हाला इतक्या दिवस दिले, तुम्ही काय द्यायला आमच्या ओबीसीला, काय द्यायला एससीला, काय द्यायला 12 बलुतेदारांना? बोलाचाच भात, बोलाचीच कडी. काय काय तुम्ही आता मराठा समाजाला काय काय देऊ लागला, ही ओबीसी उघड्या डोळ्यानं बघते, परंतु नाविलाज आहे, काही चालत नाहीये. भुजबळ साहेब एकटे आहेत तिथं, काय करणार आहेत? काही करू शकत नाहीत, एकटे आहेत. ते निर्णय घ्यायला लागलेत, काही निर्णयाला एकटा माणूस विरोध करतोय आणि बाहेरून प्रकाशांना शेंडगे सारखा माणूस पाठीशी खंबीरपणानं उभा राहून आम्ही लढतो आहोत. अरे जन्म येतो, एकदाच येतो, एकदाच जातो, त्यामुळं बाकीच्याची काही असं नाहीये. आणि म्हणून मला माहित आहे, आता चिठ्ठी घेऊन माझ्याकडे आले, त्याच्या अगोदर मी संपवितोय. मला माहित आहे, माझी एवढीच विनंती आहे बाबानो, या जरांग्याच्या सभेच गेल्या बीडला जी सभा झाली, ज्या नावानं हा आरक्षण मागतोय, छत्रपती शाहू महाराज असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, हे आरक्षण दाते आहेत. यांचा फोटो जसं इथं व्यासपीठावर लावला होता, जरांगे स्वतः व्यासपीठावर गेला, सर्व जनतेने महाराष्ट्राच्या बघितलाय, ते बॅनर काढायला लावलं आणि स्वतः फक्त शिवाजी महाराजाचा फोटो आणि त्याचा स्वतःचा फोटो ठेवला. लाजीरवाणी गोष्ट आहे, लाजीरवाणी गोष्ट आहे. याचा मी जाहीर निषेध करतो. ज्या बाबासाहेबांनी या देशाला घटना दिली, ज्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी या देशाला समता दिली, त्या छत्रपती शाहू महाराजांनी सगळ्या गोरगरीब माणसाला आरक्षण देण्याचं काम केलं.
आणि ह्या जरांगे काय करतोय? त्यांचे फोटो फेकून देतो आणि पुन्हा आरक्षण मागतो. अरे याच्या ढोपरावर घाला लात आणि हाकला त्याला. हे काम करा, एवढ्याच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. जय OBC. अरे आवाज पंढरपुराच्या बाहेर गेला पाहिजे. जय.